नमस्कार, मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव. आज तुम्हाला मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हा दाखला कसा काढायचा याविषयी माहिती देणार आहे. आणि दाखला काढताना आपल्याकडनं काय चुका होतात, नंतर पडताळणीला काय समस्या येतात याविषयी देखील माहिती देणार आहे. तर सर्वात आधी सर्वांना माहिती आहे की आरक्षण म्हणजे काय. सर्वांना माहिती आहे की आता कित्येक दिवसापासून जरांगे पाटील आंदोलन करत आहेत आणि त्यापासून काय मिळालं याची देखील कल्पना सर्वांना आहे. पण जरी जरांगे पाटलांच्या आंदोलनातून अजून काही सिद्ध नसलं झालं तरी कमीत कमी कुणबीचे दाखले मिळावेत यासाठी थोडाफार प्रेशर नक्कीच पडलेला आहे. आणि मराठा समाज त्या निमित्ताने जो गोरगरीब गरजवंत मराठा समाज आहे तो एकत्रित झालेला आहे. बरे असो, आता महत्त्वाचा मुद्दा आहे जे आपलं दोन हजार सहापासूनच आपल्याला जे आरक्षण मिळालं होतं त्या आरक्षणाची जी माहिती आजपर्यंत कुणालाच नव्हती. कुणाला म्हणजे सामान्य गरजवंत मराठ्यांना नव्हती. ह्या आरक्षणाचा फायदा फक्त राजकारणी पुढाऱ्यांनी घेतला आणि अशा राजकारणी पुढाऱ्यांनी या आरक्षणाचा फायदा घेऊन त्या आरक्षणाचे घेतलेले सर्टिफिकेट आपल्या तिजोरीत बंद करून ठेवले. मग त्यांनी कधी आपल्या भाऊबंदकीला किंवा आपल्या समाजातील इतर लोकांना याची माहिती दिली नाही. आणि ज्यांनी दिली असेल ज्यांनी दिली असेल त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, कारण त्यांनी त्यांच्या भाऊबंदकीमध्ये किंवा त्यांच्या परिवारामध्ये इतर तरुणांचं देखील कल्याण व्हावं यासाठी प्रयत्न केले. आता मी खेड तालुका पुणे जिल्हा या ठिकाणी रहिवासी आहे. तर खेडमध्ये दाखला काढताना मी एक माझ्या पुतण्याचा दाखला काढत आहे आणि मी स्वतः माझा आणि माझ्या दोन मुलांचा दाखला आधीच तयार केलेला आहे. तर त्याच्यानंतर आता माझ्या पुतण्याचा दाखला काढण्यासाठी मी काय प्रोसेस केली, काय डॉक्युमेंट काढली याची माहिती देणार आहे. तर या ठिकाणी मी एक टिपणी तयार केलेली आहे. तर या टिपणीमध्ये काय आहे, टिपणीमध्ये जातीचा दाखला छाननी पत्रक. तर आपण जे पुरावे सादर करणारे, काय काय पुरावे सादर करायचे जेणेकरून आपल्याला दाखला व्यवस्थितपणे मिळेल, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन येणार नाही याची काळजी घेतली जाईल. मग आपण सर्वात आधी ज्या व्यक्तीचा दाखला काढायचा आहे त्या व्यक्तीचे स्वतःचे ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, त्याचं एक इतर राशन कार्डची झेरॉक्स असेल, हे स्वतःचं ओळखपत्र सगळ्यात आधी असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्या वडिलांचं ओळखपत्र असणं गरजेचं आहे. वडिलांचं ओळखपत्र, मग वडील असतील तर, हयात असतील तर मग त्यांचा आधार कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, आणि हयात नसतील तर मृत्यूचा दाखला किंवा त्यांचा वारस फेरफार लागेल. तर त्याच्यानंतर आजोबांचा आजोबांचा पण आपण मृत्यूचा दाखला घेऊ शकतो किंवा वारस फेरफार लागेल. आणि त्याच्यानंतर पंजोबा. बरं, हे आपण एवढी चेन का बनवली जाते आहे? कारण जर आपल्या वडिलांच्याच नावाने कुणबींची कुणबी अशी नोंद असेल कुणबी अशी नोंद असेल तर आपल्याला मागे जास्त जायची गरजच नाही. वडिलांचा दाखला जर कुणबी नोंद असलेला असेल तर मुलांसाठी फक्त आपल्या वडिलांचा आणि मुलाचा दोघांचा संबंध स्थापित करणारं जे आधार कार्ड आहे त्यांचं सिद्ध करणारं, त्या दोघांचा, मुलाचा आणि त्याच्या वडिलांचा संबंध स्थापित करणारं जे आधार कार्ड आहे ते देखील पुरेसे आहे आणि शाळेत सोडलेला दाखला. पण आता ही एवढी वंशावळ जुळवण्याची गरज का पडते? कारण जी कुणबीची नोंद आहे ती खूप जुनी असते. म्हणजे काही लोकांची अगदी अठराशे पंच्याऐंशीपासून तर एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत, म्हणजे कोणत्याही तारखेची असू शकते, कोणत्याही सालातली असू शकते. जी जन्मनोंद असेल, कोणाची मृत्यू नोंद असेल, त्या पुढं लिहिलेलं आहे कुणबी, किंवा एखाद्याच्या शाळा सोडल्याच्या जुन्या रजिस्टरला, जे जुन्या काळात शाळेत जायचे जे आपले पंजोबा आजोबा, त्यांच्या पुढे कुणबीची नोंद लागलेली आहे. मग त्यांच्या परिवारातील संपूर्ण फॅमिली ट्रीला, संपूर्ण वंशावळीला ते दाखले मिळू शकतात. परंतु ते दाखले मिळवण्यासाठी त्या वंशावळीतला पूर्ण संबंध आपल्याला सिद्ध करावा लागतो. आणि एकदा का हा संदर्भ संबंध सिद्ध केला आपण, ते डॉक्युमेंट जोडले की इतरांनाही ती कुणबीची फाईल, कुणबी प्रमाणपत्रासाठी लागणारी फाईल तयार करणं सोपं जातं.
मग आता मी या ठिकाणी सांगणार आहे माझे स्वतःचे, माझ्या पुतण्याला ज्या वेळेला दाखला काढायचा आहे कुणबी मराठाचा, त्यावेळेला मी काय डॉक्युमेंट जमा केले. माझ्या पुतण्याचं नाव आहे प्रणव संतोष जाधव. मग प्रणव संतोष जाधवचं जो आहे दाखला काढण्यासाठी मी सगळ्यात आधी अर्ज भरला आहे आणि अर्जामध्ये आ स्वतःचा अर्जदार म्हणून मी स्वतः आहे. ज्याचा दाखला काढायचा आहे त्याचा चुलता मी आहे आणि मी स्वतः अर्जदार आहे, म्हणून माझा आधार नंबर, माझं नाव, माझी जन्मतारीख आणि माझा पत्ता या गोष्टी मी त्याच्यात मेन्शन केलेल्या आहेत. त्याच्यानंतर बेनिफिशियरी फादर्स डिटेल, सगळ्यात आधी ॲप्लिकंट डिटेल, मी स्वतः ॲप्लिकंट आहे त्याच्यामुळे माझं स्वतःचं डिटेल भरली मी. त्याच्यानंतर बेनिफिशियरी फादर डिटेल, मग माझ्या पुतण्याचा दाखला काढायचा असल्याने त्याच्या वडिलांची डिटेल भरली, म्हणजे माझ्या भावाची नाव, भावाचा आधार नंबर आणि त्याचा ॲड्रेस भरला. त्यानंतर अर्जामध्ये प्रत्यक्ष बेनिफिशियरी कोण आहे तर तो माझा पुतण्या आहे, म्हणून त्या पुतण्याचे नाव प्रणव संतोष जाधव, त्याचा आधार नंबर, त्याची जन्मतारीख आणि माझा म्हणजे ॲप्लिकंटचा त्या बेनिफिशियरीशी असणारा सं संबंध काय आहे ह्याचं माहिती लिहिली. Applicant is a brother applicant is a brother of beneficiary father, म्हणजे मी स्वतः त्याचा चुलता आहे असं लिहिले आणि बेनिफिशियरीचा ॲड्रेस लिहिले. आता अर्ज पूर्ण भरून झाल्यानंतर, अर्ज भरल्यानंतर सगळ्यात आधी प्रतिज्ञापत्र केलेले. अर्जानंतर जोडलेले डॉक्युमेंट आहे ते म्हणजे प्रतिज्ञापत्र अर्जदाराचं. अर्जदाराचं प्रतिज्ञापत्र म्हणजे माझं, मी स्वतः अर्जदार साहेबराव नारायण जाधव, मी स्वतःच्या नावाने प्रतिज्ञापत्र केलेले आणि प्रतिज्ञापत्रामध्ये काय लिहिलेले आहे की मी श्री साहेबराव नारायण जाधव शपथेवर जाहीर करतो की वरील शपथपत्रात संपूर्ण मजकूर माझ्या माहितीनुसार खरा असून तो खोटा आढळल्यास असून आणि तो खोटा आढळल्यास मी भारतीय दंडविधान कलम एकशे त्र्याण्णव कंसात दोन, एकशे नव्याण्णव, दोनशेनुसार दंडाच्या शिक्षेस पात्र राहील. आणि हे कोणत्याही एखाद्या सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही प्रतिज्ञापत्र करू शकता.
मग या प्रतिज्ञापत्रामध्ये ॲफिडेविट, वंशावळीचं ॲफिडेविट जोडण्यात आलेलं आहे. तर वंशावळीचं ॲफिडेविट हे आपल्याला दंडाधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी, तहसीलदार साहेब यांच्यासमोर द्यावं लागतं. तर वंशावळ ही जोडलेली आहे. तर त्याच्यामध्ये त्या प्रतिज्ञापत्रात हे लिहिलेले की माझी कुटुंबाची जात ही हिंदू कुणबी असून पुराव्याकामी सन एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वी कुणबी जातीचा उल्लेख असलेला गाव नमुना चौदा नम जन्म मृत्यू रजिस्टरच्या सत्यप्रती नातेसंबंध जुळवणे कामी महसूल पुरावे सात बारा आठ अ फेरफार पत्राची सत्यप्रत व इतर रहिवासी शालेय पुरावे जोडलेले आहेत. ज्या नातेवाईकांची वैधता प्रमाणपत्र पुरावे कागदपत्र अर्जासोबत जोडलेली आहेत त्यांच्याशी नाते दर्शवणारं कारणापुरता वंशवृक्ष वंशवेल खालीलप्रमाणे आहे. पुढीलप्रमाणे तो वंशवेल सांगितला आहे त्या प्रतिज्ञापत्रामध्ये. मग माझी जी कुणबीची नोंद आहे माझ्या परिवारातली ती माझ्या पंजोबांच्या नावाने. मग माझ्या पंजोबांचं नाव अर्जदारांच्या, म्हणजे मी अर्जदार आहे, तर अर्जदारांच्या पंजोबांचं नाव अनाजी जानकू जाधव, त्यांची नोंद एकोणीसशे पाचची आहे. त्याच्यानंतर माझ्या आजोबाचं नाव जयवंत अनाजी जाधव, नंतर माझ्या वडिलांचं नाव नारायण जयवंत जाधव, त्यानंतर माझे बंधू संतोष नारायण जाधव आणि मी स्वतः साहेबराव नारायण जाधव आणि व माझ्या भावाचे मुलगा म्हणजेच प्रणव संतोष जाधव, माझा अर्जदाराचा पुतण्या. अशा पद्धतीनं तो वंशवेल तयार केलेला आहे आणि त्या प्रतिज्ञापत्रावर माझी स्वतःची सही आहे. आता सगळ्यात आधी अर्ज भरला आहे, त्याच्यानंतर हे प्रतिज्ञापत्र झालं ॲफिडेविट आणि स्वतः अर्जदाराचे ॲफिडेविट झाले आणि त्याच्यानंतर दुसरं ॲफिडेविट असते ते म्हणजे मोडी लिप्यंतर करायचं, जे ट्रान्सलेट करतो मोडी लिपी ते. आता डॉक्युमेंट जे जोडलेले आहेत त्याच्यात अर्जदाराचा आता फॉर्म भरल्यानंतर ॲफिडेविट झाले. आता अर्जदाराचा आधार कार्ड, माझं स्वतःचं आधार कार्ड आहे. त्याच्यानंतर प्रत्यक्ष बेनिफिशियरी ज्यांचा दाखला काढायचा आहे त्यांचा आधार कार्ड ओळखपत्र म्हणून जोडलेले आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला बेनिफिशियरीचा तोही जोडलेला आहे.
त्याच्यानंतर शाळा सोडल्याच्या दाखल्यानंतर त्या बेनिफिशियरी माझ्या पुतण्याच्या वडिलांचा म्हणजे माझ्या भावाचा शाळा सोडल्याचा दाखला आणि आधार कार्ड जोडले. माझ्या भावाच्या शाळा सोडल्याचा दाखला आणि आधार कार्ड नंतर माझ्या वडिलांचं आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला. इथपर्यंत केवळ आधार कार्ड आणि शाळा सोडल्याच्या दाखल्याने काम पूर्ण झालं. पण इथून पुढं आता माझ्या आजोबांचा आणि माझ्या वडिलांचा संबंध दाखवणार जे फेरफार आहे आजोबांच्या मृत्यूनंतरचा तो जोडलेला आहे. मग त्यासाठी सातबारे यासाठी अर्जासोबत जोडण्यात आलेले आहे. आणि हे जे सातबारे आहेत हे सगळे एकोणीसशे चौसष्ट पासष्टचे आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे जे आजोबा आहेत ते जयवंत अनाजी जाधव आहेत. त्यांचे दोन बंधू आहेत, कोंडीबा अनाजी जाधव आणि बाळा अनाजी जाधव. तर या तिघांच्याही वंशवेळीतील वंशावळीतील सगळ्यांना इथून पुढचे लागणारे डॉक्युमेंट एकसारखे आहेत. मग ते डॉक्युमेंट कोणते? तर ते मोडी लिपीची जे कुणबीची नोंद सापडलेली आहे ती मोडी लिपीतील कुणबीची नोंद अनाजी जानकू जाधव यांच्या नावाने आहे. मग ती ॲफिडेविट करून घेतलेली आहे आणि ती ॲफिडेविट करणाऱ्याकडनं त्यांचं स्वतःचं प्रतिज्ञापत्र आणि त्यांचा जो मोडी लिप्यांतर करायचं जे सर्टिफिकेट आहे त्यांचं क्वालिफिकेशनचं ते त्याच्यासोबत जोडण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण दाखल्यासाठी लागणारे डॉक्युमेंट सोबत जोडलेले. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपला अर्ज पूर्ण झाल्यानंतर सर्व डॉक्युमेंट, सर्व वारस फेरफार असतील, वंशावळी जोडण्यासाठी लागणारे संबंध सिद्ध करण्यासाठी लागणारे सर्व पुरावे जोडण्यात आले. हे पुरावे जोडल्यानंतर आपल्याला सर्कलचं चौकशी अहवाल द्यावा लागतो. मग चौकशी अहवाल देण्यासाठी काय करायचं, तर त्याला लागण्यासाठी तो अर्ज भरायचा, व्यवस्थितपणे आपलं नाव, अर्जदाराचं नाव भरायचं आणि त्याच्यासोबत दोन साक्षीदार लागतात. तर ते साक्षीदार गावातले असले पाहिजे आणि ते वयस्कर वरिष्ठ नागरिक असेल तर अतिउत्तम, जेणेकरून त्यांना तुमच्याविषयी माहिती ते देतात की यांना हे आमच्या ओळखीचे आहेत आणि हे वीस पंचवीस वर्षांपासून आम्ही यांना ओळखतो. तर त्यांचे एक फोटो आणि एक सही लागते दोघांची. हा चौकशी अहवाल मग त्याच्यावर जे सर्कल असतील त्यांची सही आणि शिक्का लागतो. त्यानंतर कारवाई टिपण बनवण्याची. टिपण टिप्पणी व्यवस्थित बनल्यानंतर त्याच्यावर सह्या घ्याव्या लागतात. नायब तहसीलदार, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांतसाहेब अशा तिघांच्याही सह्या लागतात. ह्या तिघांच्या सह्या झाल्यानंतर मग आपल्याला दाखला मिळतो. तर ही प्रक्रिया साधारण आपली फाईल तयार झाल्यानंतर एक महिन्याच्या आत पूर्ण होत आहे सर्वसाधारणपणे. पण काही लोक अगदी एक दिवसातही काढतात आणि काही लोकांना सहा महिने देखील लागतात. आता त्याचं कारण काय आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण आजकाल जो भ्रष्टाचार चालू आहे तो असा झालेला आहे की अगदी एखाद्या गोचीड लागलेल्या वासरासारखी अवस्था झालेली आहे. आता ते आपल्याला मुद्दा भरकटून द्यायचा नाही आहे, म्हणून मी मुख्य आपल्या उद्देशावर येतो आहे की फाईल तयार झाल्यानंतर आपण सर्कलचा अहवाल आणला, टिपण तयार झाले आणि आता संपूर्ण ते नायब तहसीलदार, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांच्या सह्या झाल्यानंतर दाखला मिळतो. एक महिन्याचा मॅक्झिमम कालावधी लागतो त्याला, जर त्याच्यात काही ऑब्जेक्शन काढलं नाही तर. जर ऑब्जेक्शन काढलं तर ते ऑब्जेक्शन पूर्ण करणं ही अर्जदाराची जबाबदारी आहे आणि हरकत नाही. एखादं ऑब्जेक्शन काढलं तर ते ऑब्जेक्शन आपलं पूर्ण करायचं, जे काही डॉक्युमेंट लागेल ते रेकॉर्ड रूममधून किंवा भूमी अभिलेख विभागातून आपल्याला जिथून शक्य होईल ते मिळवायचं आणि ते जोडायचं. मग याच्यामध्ये अजून तुम्ही स्व सोपं काम होण्यासाठी काय करू शकता, तर तुमच्या परिवारातील कुणी दाखला काढलेला असेल कुणबीचा तर त्यांची मदत घेऊ शकता. त्यांच्याकडं फाईल रेडी असेल, त्यांच्याकडं कॉपी असेल किंवा त्यांच्याकडे जर पी डी एफ असेल त्यांच्या फाईलची, तर ती तुम्ही मिळवून सेम ते डॉक्युमेंट काढून सहजपणे दाखला सबमिट करू शकता, दाखल्यासाठी अर्ज सबमिट करू शकता आणि लवकरच तुम्हाला दाखला मिळून जाईल. पण आता पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पडताळणीचा येतो दाखला मिळवल्यानंतर. मग त्या पडताळणीच्या वेळेस पूर्णपणे ही फाईल तुम्हाला जमा करावी लागते. मग काय करायचं, तर हे जे डॉक्युमेंट आहे तुम्ही जेव्हा सुरुवातीलाच आपण दाखला काढण्यासाठी फाईल जमा करतो त्याच वेळेला दोन प्रतीमध्ये हे डॉक्युमेंट मिळवायचे, जेणेकरून तुम्हाला रेकॉर्ड रूमला पुन्हा पुन्हा हेलपाटे मारायला लागणार नाही आणि पुन्हा पैसे द्यायला लागणार नाही. आता पैसे किती देतात ते सर्वांना माहिती आहे, कसे द्यायचे आणि किती द्यायचे, किती गरज असते ते तुम्ही ठरवायचे. ज्याचे त्याने आपल्या वेळेनुसार आणि परिस्थितीनुसार ठरवायचे. पण माझं एकच मत आहे आता की कुणबीचा दाखला मिळवताना काहीही जास्त महाभारत नाही आहे आणि कुणालाही पैसे द्यायची गरज नाही. कुठेही असा रूल नाही आहे की कुणबीचा दाखला मिळवताना दहा हजार, वीस हजार किंवा तीस हजार द्यावे लागतात, असं काही नाही. जर आपण दोन तीन दिवस जर थोडीशी तकलीफ घेतली, आपले डॉक्युमेंट जमा केले तर आपल्याला काही समस्या येत नाही. फक्त मोडी लिपी वाचण्याचा प्रश्न जो असतो तो तिथे हजार पाचशे रुपये एखाद्या मोडी लिप्यंतर करा जो असेल लिप्यंतर करणारा त्याला द्यावे लागतात. अन्यथा ज्याची नोंद मराठीत आहे त्याला त्याची गरज पडत नाही की ट्रान्सलेटरची. त्याने आपलं सरळ जे कुणबीचा पुरावा आहे मराठीच्या मराठीमध्ये लिहिलेल्या एखाद्या सातबाऱ्यावर असेल किंवा जुन्या दाखल्यावर शाळा सोडली दाखल्यावर असेल शाळेत असतानाचा तो पुरावा असेल तो जोडावा आणि त्या पुराव्यापासून ज्यांचा पुरावा आहे आपल्या आजोबा पणजोबाचा तेव्हापासूनचे ज्याचा अर्ज आपण भरतोय, ज्याचा दाखला काढायचा आहे तिथपर्यंत असणारी वंशावळीची जी साखळी तयार करायची आणि त्यांचा संबंध जोडणारे डॉक्युमेंट जमा करायचे. अशा पद्धतीनं आपला कुणबीचा दाखला निघतो. मला वाटतं दिलेल्या माहिती तुम्हाला समजली असेल आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल, मी खेड तालुक्यातील रहिवासी आहे, पुणे जिल्हा येथील, तर नक्की खेडमध्ये कसली समस्या आली दाखला काढताना आणि कुणी जर पैसे मागत असेल तर माझा नंबर फोन नंबर नोट करून घ्या, शहाऐंशी बावन्न पंच्याहत्तर बेचाळीस एकवीस. पुन्हा सांगतो नंबर, शहाऐंशी बावन्न पंच्याहत्तर बेचाळीस एकवीस या नंबरवर कॉल करा. जर तुम्हाला कोणी पैसे मागत असेल रेकॉर्ड रूमला डॉक्युमेंट काढण्यासाठी, तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपण योग्य ते उत्तर देऊ आणि डॉक्युमेंट मिळवून देऊ. धन्यवाद. जय हिंद.